New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महापालिकेनं मिळकतधारकांना मालमत्ता कर देयक देण्यास सुरुवात केली आहे. या देयकामध्ये ज्या मिळकतधारकांनी स्वच्छतागृह भुयारी गटार योजनेला जोडली नाहीत, अशा मिळकतधारकांना दरवर्षी 250 रुपये प्रमाणे आगाऊ एकूण 750 रुपये देयकांमध्ये जोडले आहेत. याबाबत तत्कालीन आयुक्तांनी 6 मार्च 2024ला प्रशासकीय ठरावास मान्यता दिली आहे. त्या ठरावाची अंमलबजावणी चालू वर्षापासून सुरू होणार आहे. यामुळे शहरातील एकूण 58,000 मिळकतधारकांपैकी 23,805 मिळकतधारकांवर हा बोजा पडणार आहे. इचलकरंजीत 2014मध्ये 98 कोटी 50 लाखाची भुयारी गटार योजना सुरू झाली, मात्र अद्याप शौचालय जोडली नाहीत. याला पूर्णतः इचलकरंजी नगरपालिका आणि महापालिका जबाबदार आहे. सेप्टिक टँक उपसा करण्याची सेवा देण्याची जबाबदारी महापालिकेची असताना त्यासाठी मक्तेदार नेमून त्याचा खर्च जनतेवर लादण्याचा महापालिकेचा निर्णय चुकीचा आणि मिळकतधारकांवर अन्याय करणारा आहे. या पार्श्वभूमीवर बावचकर यांनी आयुक्तांची भेट घेऊन सेप्टिक टँक उपसा कराचा आर्थिक बोजा नागरिकांवर टाकू नये, सेप्टिक टँक उपसा करासाठी 6 मार्च 2024ला केलेल्या प्रशासकीय ठरावास स्थगिती द्यावी आणि मिळकतधारकांकडून वसूल करण्यात येणारा 750 रुपये आगाऊ मालमत्ता कर देयकातून वगळण्याची मागणी केली. तसेच हा कर वसूल करण्याचा ठराव स्थगित न केल्यास मिळकतधारक तीव्र आंदोलन करतील, असा इशाराही बावचकर यांनी यावेळी दिला.